नमस्कार, आपण आता दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहोत. या स्टॉल आहे, तुमचं नाव काय ताई?
अश्विनी जाधव.
अश्विनी जाधव यांच्या स्टॉलवर. यांचं स्टॉल आहे कांस्य थालीचं. तर त्या आपल्याला त्यांच्या स्टॉलबद्दल माहिती सांगतील. तर ताई, तुमच्या स्टॉलबद्दल ना माहिती सांगा की याचा काय फायदा आहे.
हे कांस्य थाळी यंत्र आहे. याने वात, कफ, पित्त, परत शुगर वगैरे, बॅक पेन, जॉईंट पेन वगैरे असेल ते कमी होतं. परत
डोळ्यांना सुद्धा याचा उपयोग होतो की नाही?
हो, डोळ्यांना सुद्धा उपयोग होतो याचा. आणि थकवा वगैरे असेल तर तोही कमी होतो याच्यामुळे. पाय वगैरे दुखत असतील जास्त, तेही कमी होतात.
बरं, मला सांगा की असं याच्यातून उष्णता बाहेर काढायची असेल तर कोणतं तेल वापरता तुम्ही?
आपण उष्णता काढण्यासाठी ह्याचं खोबरे तेल आणि तूप वापरू शकतो.
आणि कोणाला वाताचा त्रास असेल?
वातशामक तेल येतं त्याच्यासाठी. आणि सर्दी वगैरे असेल तर त्यांना सरसोचं तेल वापरतो, सरसो किंवा तिळाचं तेल.
अच्छा, बरं. आणि हे किती मिनिटं करा?
हा 10 मिनिटाचा आहे. तुम्ही 30-20 मिनिटे चालण्यातून जेवढी तुमची ऊर्जा हे होते, कमी होते, तेवढी हे 10 मिनिटात कव्हर करतं.
बरं, मी सुद्धा एक कांस्य थालीचं एकदा केलेलं होतं, पण तुमचं मला माहिती नव्हती. आमच्या इथे जे राहतात त्यांच्याकडे केलं होतं. तर या कांस्य थालीचा फायदा खरंच चांगला होतो, कारण मला ना डोळ्यांचा खूप त्रास होत होता त्यावेळेस आणि डोळ्यांमध्ये मी ड्रॉप टाकायची. तर मला एकदा समजलं की ह्या कांस्य थालीचं पायांना मसाज करून घेऊया असं एकाने सल्ला दिला. तर ते मी केल्यानंतर माझ्या डोळ्यात जे ड्रॉप टाकायचा त्रास मला व्हायचा, मी ड्रॉप टाकायची ना, तो ड्रॉप माझा बंद झाला.
आणि निद्रानाशाचा ज्यांना त्रास असेल तोही खूप कमी होतो. IT मधले जे आहे जॉब करणारे त्यांना झोपेचा खूप त्रास असतो, पण हा मसाज केल्यानंतर खूप छान झोप लागते.
हो, हे खरं आहे की 100% हे खरं आहे, कारण मी हा अनुभव घेतलाय. मला इतका डोळ्यांना थंडावा मिळाला आणि 3 दिवस मी अशी रिलॅक्स होती आणि मला खरंच छान झोप लागली होती. हा माझा स्वतःचा अनुभव आहे कांस्य थालीचा. तर जेवढं जमेल तेवढं ना वेळ काढून लोकांनी ना पायाचा मसाज करून घ्यावा. बरं, कांस्य थालीच का, तर त्याच्यात वेगवेगळे धातू आहेत ना?
धातू आहे. हे प्राचीन यंत्र आहे. त्याला आधुनिकतेची जोड देऊन आपण हे केलेलं आहे. कारण आधी काशाच्या वाट्या यायच्या, तर ते काशाच्या वाट्या पायावर घासणं होत नाही लोकांना एवढं. मग हे 10 मिनिटं आपण स्वतःसाठी काढले, पूर्ण दिवसाचा व्यायाम होऊन जातो आपला.
हो, कारण आता वेळ कुठे आणि हे कसं इलेक्ट्रिक असल्यामुळे फास्ट होतं आणि लोकांना वेळही नसतो की एवढा वेळ कोणीतरी आपला मसाज करून देईल. तर त्यापेक्षा हे 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं आपल्याला हवं तेवढं 20 मिनटापर्यंत आपण करून घेऊ शकतो. तर ह्या जवळपास तुम्ही जिथे राहत असाल तर ताईंच्या इथला जो कांस्य थालीचा मसाज सेंटर आहे तिथे नक्की भेट द्या.
विशाल सृष्टीमध्ये शॉप नंबर 13, मदर तेरेसा स्कूलच्या जवळ.
परत एकदा सांगा तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर.
माझं नाव अश्विनी जाधव आणि आपलं कास्यथाळी यंत्र विशाल सृष्टी, शॉप नंबर 13, गलांडे नगर, मदर तेरेसा स्कूलच्या जवळ आहे. आणि माझा फोन नंबर आहे 9175279368.
हां, आता इथे 4 दिवस आहे, 6 तारखेपर्यंत इथे यांचा स्टॉल आहे. आणि एरवी कुठे असतो तुमचा स्टॉल तेही सांगा.
गलांडे नगरमध्ये.
गलांडे
गलांडे नगर, शॉप नंबर 13, विशाल सृष्टी.
ओके. आपण या व्हिडिओच्या खाली मोबाईल नंबर, ताईंचा नाव आणि मोबाईल नंबर दिला जाईल, तर तो तुम्ही पाहून ताईंना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.